जो आपण जनसंवाद मेळावा आयोजित केला आहे, या शब्दाचा अर्थच असा आहे की मी तुमच्याशी संवाद साधणार आहे आणि म्हणून हे जनसंवाद नाव आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आपण सर्व मायबाप संपूर्ण केज असेल अंबाजोगाई मनापासून अंतःकरणपूर्वक असं स्वागत करतो. गेल्या महिन्यापासून ताई जवळजवळ एक महिना झालाय केज अंबाजोगाई या शहराचा पूर्ण दौरा करतोय, प्रत्येक गावात जातोय, सर्कल वाईज बांधणी केलेली आहे. साधारणतः या केज अंबाजोगाई सर्कलमध्ये 9 सर्कल आहेत. मग इसुबरगाव सर्कल असेल, घोळ सर्कल असेल, विडा सर्कल असेल, नेकनूर सर्कल असेल, घाटनांदूर सर्कल असेल, अशी 9 साधारणतः सर्कल आहेत. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर फक्त तक्रार आणि तक्रार, दुसरं काही ऐकायला भेटत नाही. मी या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना, मतदार बंधू भगिनींना एक अपील केलं की आपण या ठिकाणी जनसंवाद मेळावा आयोजित करूया, आपण एकमेकाशी बोलूया, आपल्या एकमेकाच्या अडचणी समजून घेऊया, आपण एकमेकाच्या अडचणी सुखदुःख कशा पद्धतीने सोडवता येतील याची चर्चा करूया आणि तुम्ही या, मी तुमच्याशी संवाद साधतो. परंतु वेळ खूप झालेला आहे, बोलायचं खूप मनामध्ये आहे. मी असं ठरवलेलं आहे या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून आपण एकमेकाची चर्चा या ठिकाणी करता आली नाही तर मी आजच आपल्या ताईंच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, पत्रकार बांधवांच्या साक्षीने सांगतो, या ठिकाणी मी या केज आणि अंबाजोगाई विभागामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने या पत्रकार बांधवांनी मला घराघरामध्ये तळागाळामध्ये पोहोचवायचं काम केलं. त्या पत्रकार बांधवांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. ताई, मी या ठिकाणी सर्व या ठिकाणी आलेल्या केज अंबाजोगाई विभागातील पुरुष असतील, महिला असतील, युवक असतील, प्रौढ असतील, या सर्वांना सांगू इच्छितो आपल्या समोर की या ठिकाणी जनसंवाद मेळावा आपण आयोजित केलेलाच आहे, परंतु या पुढील काळामध्ये उद्यापासून लगेच मी माझ्या संबंधित पदाधिकाऱ्यांशी जी कामं करणारे मतदारसंघात त्यांची एक टीम नेमून मी जनसंवाद यात्रा काढणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आणि अडचणी समजून घेणार आहे. माझ्या परीने ज्या अडचणी सोडवता येतील त्या मी त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार. परंतु आज प्रशासकीय असतील, राजकीय कामं असतील, आपण या ठिकाणी पाहतोय गेल्या 46 वर्षापासून सरांनी सांगितलंय हा मतदारसंघ राखीव आहे. 1978 साली तत्कालीन आमदार सातपुते साहेब होते आणि आज 2024 आहे. 46 वर्षाचा कालावधी गेलाय. आपल्या सर्वांना माहिती आहे याचा उपभोग कोण घेतोय. या मतदारसंघाची रचना.
SC कॅटेगरीसाठी केलेली आहे, परंतु याचा उपभोग कोण घेतोय? आपल्याला आता ती वेळ आलेली विचार करायचा. मतदार मायबापांनो, हात जोडून विनंती करून सांगतो, 5 वर्षात निवडणुका येतात, आपल्याला वेगवेगळी प्रलोभनं दाखवली जातात, परंतु 5 वर्षापर्यंत निवडून आल्यानंतर कुणीही तुम्हाला विचारित नाही. मी ज्या ज्या गावात जातोय त्या त्या गावातल्या अडचणी माझ्या लक्षात आलेल्या आहेत. मतदारसंघाच्या अडचणी फार नावलेल्या नाही. काही ठिकाणी गेलं तर रस्ता नाही, काही ठिकाणी दवाखान्याची समस्या आहे, काही ठिकाणी लिपीची समस्या आहे, काही ठिकाणी युवकांची समस्या आहे, काही ठिकाणी अशा छोट्या छोट्या ज्या मायनर गोष्टी आहेत.